की सागरापासून झाले लवण, ते सागरा मार्गी होयलीन, तेथे बोलावया भेदवान, सर्व ठाई उरेना.
आणि ज्या पद्धतीने समुद्रातून मीठ काढावं आणि पुन्हा समुद्रात टाकावं, ते जसं पाणीमय व्हावं, त्याच पद्धतीने कृष्ण भगवंताने त्या ठिकाणी द्वापार युगामध्ये त्या ठिकाणी अवतार कार्य केलेलं आहे. मोठमोठे राक्षस दुष्ट मारलेला आहे. महाभारतासारखं घनघोर युद्ध झालेलं आहे. आणि सर्व आपलं कार्य केल्यानंतर आपला ध्येय असणारा त्या ठिकाणी आता प्रभू असणारे निजधामाला गेलेले आहेत.
तैसा हरी रूप हरी झाला, कृष्ण निज धामासी पै गेला. मागे थोर अहंकार झाला, द्वारकेच्या लोकासी.
आणि ज्यासाठी कृष्ण भगवंताने अवतार घेतलेला होता ते कार्य सिद्ध झालेलं आहे. आणि आता कृष्ण भगवंताने आपला अवतार कार्य संपवलेलं आहे. ही वार्ता असणारे द्वारकेमध्ये गेलेले आहे. द्वारकेतील सर्व लोक अतिशय दुःख झालेलं आहे, सर्वांना अतिशय शोक करू लागलेले आहेत.
निमाली म्हणता कृष्ण मूर्ती, जीवासी वाटे लज्जा चित्ती, परी काय करावे पुढती, कथा चालली पाहिजे.
हरे हरे. आणि त्या ठिकाणी द्वारकेतील लोक बोलू लागलेले आहेत, कृष्ण असणारा भगवंत आपल्याला सोडून गेलेले आहेत, आपण तरी त्या ठिकाणी जगून काय करायचं असा विचार करू लागले आहेत.
असो कृष्णाची तनु होती, ते जळी सांडिली निश्चिती, ते जाऊन ओढ जगन्नाथी, पूजा घेत भक्तांची.
आणि अशा पद्धतीने कृष्ण भगवंताने सांगितल्या पद्धतीने उद्धवाने कृष्णाची तनू म्हणजे कृष्णाचा ध्येय असणारा नदीमध्ये टाकलेला आहे. तो वाहत वाहत जाऊन औंढ्या जगन्नाथाच्या ठिकाणी गेलेला आहे. तिथं ऋषींनी धरलेला आहे, पूजा केलेला आहे आणि पाषाण रूपी त्या ठिकाणी औंढ्या जगन्नाथाचं मोठं मंदिर आहे. तेथे अजून सुद्धा त्या ठिकाणी भक्तांना कृष्ण भगवंत दर्शन देत आहेत.
इकडे सर्वांनी हाहाकार केला, म्हणती श्रीकृष्ण अवतार संपला. तव तो दैत्य धाविनला, शाल्व नाम तयाचे.
आणि सर्व द्वारकेमध्ये त्या ठिकाणी कृष्ण भगवंत निजधामाला गेले आहेत. ही वार्ता कळालेली आहे, सर्व हाहाकार झालेला आहे. आणि ही वार्ता असणारे शाल्व नावाच्या दैत्याला कळालेले आहे. आणि आता तो शाल्व नावाचा दैत्य काय करत आहे?
योग साधने करुणा बळीरामे सोडिला प्राण. इतक्यात उद्धव गेला निघून, बद्रिकाश्रमासी ते दवा.
आणि कृष्ण भगवंत निजधामाला गेले ही वार्ता असणारे कृष्ण भगवंताचा बंधू असणारा बळीराम दादाला कळालेले आहे. त्याला सुद्धा दुःख सहन झालं नाही. योग सामर्थ्याने त्याने आपला प्राण त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि उद्धव असणारा त्या ठिकाणी आता बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी गेलेला आहे.
मगरीता घेऊन रथ द्वारुक द्वारके माझे प्रवेशत. रुक्मिणी कळता वृत्तांत, प्राण त्यागिला ती येणे.
आणि आता कृष्ण भगवंत निजधामाला गेले आहेत. कृष्ण भगवंताचा सारथी असणारा दारुक त्या ठिकाणी रिकामाच रथ घेऊन द्वारकेमध्ये आलेला आहे. ही वार्ता त्या ठिकाणी रुक्मिणीला कळालेली आहे. ही वार्ता कळल्याबरोबरच त्या ठिकाणी रुक्मिणी देखील प्राणत्याग केलेला आहे.
पहा त्या रुक्मिणीची भक्ती, कृष्ण वियोग नसावे चिती. ज्योती माझी मिळे ज्योती, तेची गती केली तिने.
आणि त्या ठिकाणी रुक्मिणीने ज्या पद्धतीने ज्योती ज्योती माझी ज्योती मिसळती, त्याच पद्धतीने कृष्ण भगवंताच्या ज्योतीमध्ये त्या ठिकाणी तिने आपली ज्योत मिसळली आहे.
तर कृष्ण श्रिया जाण, देऊ लागल्या फुले प्राण. एकीने मंदिरास लागून अग्ना देह दहन पै केले.
आणि कृष्ण भगवंत निजधामाला गेले आहेत ही वार्ता असणारे दारुकाने द्वारकेमध्ये सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आता कृष्ण भगवंताच्या ज्या 16,108 स्त्रिया होत्या, पत्न्या होत्या, त्या त्या ठिकाणी आता प्राणत्याग करू लागलेल्या आहेत. काही काही स्त्रिया त्या ठिकाणी घरामध्ये त्या ठिकाणी आता आपल्याला कोंडून घेऊन त्या घराला अग्नी लावून त्या ठिकाणी प्राण देत होत्या.
एक गळा लावून फास सोडिती झाली प्राणास, कोणी घेऊन त्रास उदरा माझी खोविली. श्रीराम जय राम जय जय.